मंडळी नमस्कार, आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्र. यंदाच्या दोन हजार पंचवीस अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा नेमका अजेंडा काय आहे? महाराष्ट्र विधानमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले. हे अधिवेशन सव्वीस मार्च पर्यंत असणार आहे. मात्र आज अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्यपाल श्री राधाकृष्णन यांनी दोन्ही सभागृहांना संबोधित केले. या अर्थसंकल्पनेचा नेमका अजेंडा काय आहे, चला तर मग पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. सर्वात पहिला प्रश्न असेल तो म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्या. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक प्रश्नांना तोंड द्यावे लागतं. याचा विचार करून कृषी क्षेत्रासंदर्भातील महत्त्वाचे निर्णय या अधिवेशनात होण्याची शक्यता आहे. दुसरा अजेंडा असेल महिलांवरील अत्याचार. लैंगिक छळ तर दिवसागणिक वाढत चाललाय, पण घराघरामध्ये होणाऱ्या मानसिक भावनिक छळाबद्दल काय? या मुद्द्यांना लक्षात घेऊन महिलांसंदर्भातील कायद्यांमध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे मंत्र्यांच्या राजीनामाच्या मागण्या. अनेक मंत्र्यांच्या राजीनामाच्या मागण्या केल्या जाणार आहेत, त्यावर वाद प्रतिवाद पाहायला मिळेल. चौथा अजेंडा असेल राज्याच्या आर्थिक स्थितीवर चर्चा. राज्यातील आर्थिक उलाढाल या बाबींवर सखोल अभ्यास केलेली आकडेवारी सादर होऊन वेगवेगळे निर्णय होतील. आणि शेवटचा आणि पाचवा अजेंडा आहे तो म्हणजे पुरवणी मागण्या. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात येणार आहेत. प्रमुख पाच मुद्दे सध्या अधोरेखित केलेले दिसत आहेत. यापुढील अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.